हिरवं हिरवं रान, पिकामंदी कसं बाई उगलं ग तण. स्वतः तयार केलेलं गाणं. रिमझिम पावसान रान हिरवगार, पिकामंदी कसं बाई उगलं ग तण. रिमझिम पावसान रान हिरवगार, पिकामंदी कसं बाई उगलं ग तण. झालं माझं मन बाई, झालं माझं मन, शेतामंदी जाऊन काढू ग तण. कुरदाण्यात बांधू भाकरी, टोपली डोक्यावर, तांब्यात दूध गाईचं, कांदा लोणची भाकर. कुरदाण्यात बांधली भाकर, कोरली ग माती, पुरली भाकर. टोपली बाई ग मारली पालथीवर. माझं नाव हिरकणी, माझ्या शेतात भरपूर पाणी. रिमझिम पावसाने रान हिरवगार, पिकामंदी कसं बाई उगलं ग तण. शेतामंदी जाऊन झालं माझं मन, शेतामंदी जाऊन काढू ग तण. हाती घेतलं खुरप, काळ्या मातीत टोचलं, मातीतून हळूच तण ग वेचलं, मातीतून हळूच तण ग वेचलं. कपाशीला कशी बाई फुल फुगडी, कपाशीला कशी बाई फुल फुगडी. हिरव्या हिरव्या पानामंदी गुलाबी लुगडी, हिरव्या हिरव्या पानामंदी गुलाबी लुगडी. रिमझिम पावसान रान हिरवेगार, पिकामंदी कसं बाई उगलं ग तण. झालं माझं मन बाई, झालं माझं मन, शेतामंदी जाऊन काढू ग तण.
शेतामंदी जाऊन काढू ग तण. कपाशीच्या डोक्यावरून फिरवला हात, कपाशीच्या डोक्यावरून फिरवला हात. धणी माझा बघतो हसतो गालात. पोहऱ्याला बांधला दोर, पाणी खेचलं गवर. झाडाची सावली बाई गार गार, झाडाची सावली बाई गार गार. रिमझिम पावसाने रान हिरवेगार, पिकामंदी कस बाई उगल ग तण. पिकामंदी कस बाई उगल ग तण. झालं माझं मन, झालं माझं मन, शेतामंदी जाऊन काढू बाई तण. शेतामंदी जाऊन काढू बाई तण. धणी मारतो ग हाक, चल राणी भाकर. धणी मारतो ग हाक, आण राणी भाकर. धणीचं ग ध्यान बाई माझ्या कुंकावर, धणीचं ग ध्यान बाई माझ्या कुंकावर. धणीचं ग ध्यान कुंकावर, उन्हाने घामाने कुंकू आला नाकावर. उन्हाने घामाने कुंकू आला नाकावर. रिमझिम पावसाने रान हिरवेगार, पिकामंदी कस बाई उगल ग तण. पिकामंदी कस बाई उगल ग तण. झालं माझं मन, झालं माझं मन, शेतामंदी जाऊन काढू ग तण. शेतामंदी जाऊन काढू ग तण. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, कायम करा, बघा.